नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, सध्या रब्बी गहू पेरणीला सुरुवात झाली असून गहू पिकावर सर्वात जास्त बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होत असतो. त्यामुळे लागवडीपूर्वी बियाण्यांवर बीज प्रक्रिया करणे खूप महत्त्वाचे असते. बीज प्रक्रियेमुळे बियाण्याची उगवण क्षमता सुधारते आणि एकूणच उत्पादनात घट येत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गहू या पिकाची बीज प्रक्रिया कशी करावी हे बघूयात. शेतकरी मित्रांनो, पेरणीपूर्वी गहू बियाण्यास थायरम 75% WS या बुरशीनाशकाची 3 ग्राम प्रति किलो बियाणे या प्रमाणामध्ये रासायनिक बीज प्रक्रिया करावी. तसेच बियाणे बीज प्रक्रियेनंतर वाळवावेत. बियाणे वाळल्यानंतर प्रति 10 किलो बियाण्यास 250 मिली अझॅटोबॅक्टर आणि 250 मिली PSB या जीवाणू संवर्धनाची जैविक बीज प्रक्रिया करावी. शेतकरी मित्रांनो, यामुळे उत्पादनामध्ये 10 ते 15% वाढ होते. गव्हाच्या अधिक उत्पादनासाठी दर एकरी 8 ते 10 लाख रोपांची शेतात संख्या असणे गरजेचे आहे. ही संख्या मिळवण्यासाठी दर एकरी 40 ते 50 किलो बियाणे वापरावे. गव्हाच्या उशिरा पेरणीसाठी दर एकरी 50 ते 60 किलो बियाणे वापरावे व जिरायत गव्हासाठी पेरणीवेळी 30 ते 40 किलो बियाणे वापरणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे गव्हाची उगवण क्षमता सुधारून उत्पादनात वाढ होण्यासाठी बीज प्रक्रिया करावीत. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.